नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय भरती 2025 जी पार पडलेली आहे त्याच्याबद्दल एक आपण अपडेट बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण 2nd Response Sheet कधीपर्यंत येईल आणि Result कधीपर्यंत लागेल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच धर्मादाय आयुक्तालय यांच्या ऑफिसला मी कॉल केला असता त्यांचं काय उत्तर मिळालं तेही तुम्हाला मी सांगणार, म्हणजे त्याची जी रेकॉर्डिंग आहे ते तुम्हाला मी ऐकवणार आहे. म्हणून व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. हे बघा, ही कॉल रेकॉर्डिंग आहे, तुम्हाला मी ऐकवतो. आता कॉल रेकॉर्डिंग आहे का?
आयुक्त कार्यालयात आपले स्वागत आहे. हिशोब पत्रकांबाबत ऑडिट रिपोर्टबद्दल बोलण्याकरता 1 दाबा. रुग्णालय शाखेकरिता 2 दाबा. प्रमाणित सेवेकरिता 4 दाबा. दूरध्वनी चालकासाठी 5 दाबा.
Hello, charity office.
हां सर, आवाज येतो आहे माझा?
हां, आता येतोय आवाज, बोला ना.
हां सर, जी धर्मादाय आयुक्तालय भरती झाली होती त्याचा Result कधीपर्यंत लागेल सर?
ते मी तुम्ही दिली होती का एक्झाम?
काय म्हणताय सर?
तुम्ही एक्झाम दिली होती का? हा, ते तुम्हाला येईल ना, मेल येईल त्याचा किंवा हे येईल, मेसेज वगैरे येईल तुम्हाला त्याचा. अजून तरी त्याचा Result लागला नाही.
हां, तरी की म्हणजे महिनाभर लागेल का? किती दिवस लागतील तरी?
आता ते पण सांगू शकत की ते TCSवालेच हे करतील ते, तर त्यांच्याकडे तुम्हाला मेल वगैरे.
कारण त्याची अजून 2nd Response Sheet पण आलेली नाही सर.
नाही, अजून नाही. ते का बहुतेक त्याच्यावर काय ते ऑब्जेक्शन वगैरे येईल, त्याचं काहीतरी चालू असेल ते, त्यामुळे जरा.
तरी तरी अंदाजे सर तुमच्या मते किती लागेल तरी पण?
ते तुम्हाला सांगतो, त्यांच्याकडनंच येईल तुम्हाला जे काय असेल ते.
हां,
हो.
ठीक आहे sir, thank you sir.
तर ही होती कॉल रेकॉर्डिंग. त्यांना मी खूप कॉल केले होते, जवळपास 15-20 कॉल केले होते. TCSच्या ह्यांच्यावरती पण केले होतं, जे टेक्निकल ह्याच्यात त्यांचा जो नंबर आहे, पण तिथून कॉल रिसीव्ह झाला नाही म्हणून मी त्यांच्या ऑफिसला कॉल केला, तर तेही रिसीव्ह करत नव्हते. तर तुम्हाला जरा थोडंसं जे ऑडिओ असेल ती बहुतेक कदाचित ऐकू येत नसेल, पण तेच तुम्हाला मी एकदा सांगतो काय सांगितलं त्यांनी, की त्यांनी हेच सांगितलं की जे पण काय असेल ते तुम्हाला TCSकडून येईल, म्हणजे जो काय असेल मेल तुम्हाला किंवा मेसेज, टेक्स्ट मेसेज येईल की 2nd Response Sheet कधी येईल त्याचा आणि रिझल्टचा. त्यांना मी विचारलं की महिन्याभरात तर लागेल, तर ते म्हणतात की आम्हाला काय माहीत नाही, जे काय असेल ते TCSकडून भेटेल. ठीक आहे, तर त्यांना काय माहीत नाही आहे, जे पण असेल ते TCSकडून येईल. आता तुम्हाला मी सांगतो अंदाजे माझ्या मते जो माझा अनुभव आहे त्याच्यानुसार कधी लागेल ते तुम्हाला मी सांगतो. ठीक आहे, ते पण तुम्हाला विदाऊट म्हणजे विथ प्रूफ तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे, तर हे बघा, जवळचीच म्हणजे लेटेस्ट जी TCSने एक्झाम घेतली होती त्याचेच तुम्हाला सांगतो मी. जी नागपूर महानगरपालिका घेतली होती त्याची जी काही पदाबद्दल परीक्षा झाली होती, ठीक आहे, कनिष्ठ लिपिक, लेखापाल वगैरे ह्या सर्व पदांसाठी जी परीक्षा झाली होती ती 7 ऑक्टोबर 2025 ते 8 ऑक्टोबर 2025. आता ह्यात महत्त्वाचं आपल्यासाठी काय आहे तर जी त्यांची जी ही होती रिस्पॉन्स शीट ती 14/10/2025 ते 17/10/2000 म्हणजेच 14 ऑक्टोबरला त्यांची रिस्पॉन्स शीट पहिली आली होती. ठीक आहे, पहिली रिस्पॉन्स शीट ही 14 ऑक्टोबरला आली होती. आणि त्यांची जी दुसरी रिस्पॉन्स शीट आहे ती बघा कधी आली, ती आहे 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबरला आलेली आहे. आणि जी पहिली आहे ती 14 ऑक्टोबर, म्हणजे जवळपास ह्यामध्ये 1 महिने आणि 1 आठवड्याचा गॅप आहे जवळपास, मग जवळपास 1 महिना तुम्ही पकडून झाला. ठीक आहे, तर आता जी आपली जी होती म्हणजे धर्मादाय आयुक्तालयाची जी होती ती कधी आली होती रिस्पॉन्स शीट? 17 नोव्हेंबरला आली होती. ठीक आहे, 17 नोव्हेंबर. आता 17 नोव्हेंबरला त्यांची रिस्पॉन्स शीट आली होती आपली म्हणजे धर्मादाय आयुक्तालयाची. तर ह्याच्यापासून जर तुम्ही 1 मंथ पकडला, ठीक आहे, म्हणजे 17 डिसेंबर 2025, आज आहे 9 डिसेंबर, म्हणजे इथून तुम्हाला ह्या वीकमध्ये तर पॉसिबल कमी आहे. ठीक आहे, तुम्हाला नेक्स्ट वीकमध्ये तर म्हणजे फिक्स येऊ शकतं, 99% तुम्हाला नेक्स्ट वीकमध्ये रिस्पॉन्स शीट येईल. 2nd response sheet, हा 2nd response sheet next वीकमध्ये भेटेल. आणि त्याच्यानंतर जो रिझल्ट असेल तो 2 आठवड्यामध्ये येतो. रिझल्ट म्हणजे जनरल मेरिट लिस्ट असते ना, ती तुम्हाला 2 वीकमध्ये भेटून जाईल. ठीक आहे, म्हणजे जवळपास 17 तारखेपर्यंतच तुम्ही पकडून चला. ठीक आहे, हे तुम्हाला भेटून 17 ते 20 तारखेपर्यंत, कारण की जे TCS असते ना ते बरोबर जवळपास 1 महिना ते 1 आठवडा म्हणजे जवळपास तुम्ही पकडून चला की 30 ते 40 दिवस लावतेच जे 2nd response शीटसाठी आहे. कारण की जे ऑब्जेक्शन असतात ते ऑब्जेक्शन पूर्ण करूपर्यंत त्यांना वेळ जातो. तेच तुम्हाला जे कॉल रेकॉर्डिंग ऐकवलं त्याच्यामध्ये पण त्या ऑफिसवाल्यांनी तेच सांगितलं की जे ऑब्जेक्शन आहे त्यामुळे वेळ लागतो आहे. ठीक आहे, तर ही होती जी माझ्यानुसार जी तारीख आहे ती तुम्हाला सांगितली आहे. ठीक आहे, आणि रिझल्टची ही तारीख सांगितलेली आहे, म्हणजे त्याच्यानंतर 2 वीक 2 आठवड्यानंतर तुमचा जनरल मेरिट लिस्ट लागून जाईल. ठीक आहे, ही होती कॉल रेकॉर्डिंग. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे तुमच्यासाठी मी अपडेट देत असतो, त्यामुळे त्यातून मला मोटिवेशन मिळते, त्यामुळे तुम्हाला सांगत असतो की सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.